अच्छा.
कशा?
नको.
फोड ना. फोडू का बलून तुझा? हा?
नको.
फोड ना. कसं फोडायचं दाखव ना. किती बलून आहेत?
तीन.
दोन आहेत पिल्लू. किती बलून आहेत?
हे तुला आहे. हे तुला आहे.
हां, मला आहे. बलून बलून कसं फोडायचे? फोडायचे कसे दाखव ना.
असे उडायचे.
असे उडवायचे.
आवडा. आवडा असे उडायचे.
हां.
असे उडायचे.
फोडायचे कसे?
असे.
सई, बलून फुटला. फुटलं फुटलं. फोडू का?
नको नको.
फोडू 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 का?
नको नको.
नको फोडू का? फोडू देत ना.
नको.
तुला आवडतात बलून्स? खेळायला आवडतात का फोडायला?
असे करायचं.
असं खेळायचं.
दे.
आ घे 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 घे. बाबू, तुला कोणी आणले बलून?
पप्पाने घेतला.
फोडू?
नको. असे उडायचं.
हां.
अशा अशा आणि.
चला आता आपण जाऊ. सई, चला आपण जाऊ.